नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेचा 17वा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. तर कोणकोणाला ह्या 17वा हप्ता मिळणार आहे? तुम्हाला जर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला काही महत्त्वाची कामे करणे बंधनकारक आहे. त्यातील जे काही काम म्हणजे ई KYC पूर्ण करणे गरजेचे आहे. तर तुम्हाला शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी सरकारने विविध योजना सुरू केल्या आहेत. यातील एक योजना म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. या योजनेद्वारे प्रत्येक वर्षी सरकार शेतकऱ्यांना 6,000 रुपयाची आर्थिक मदत देते. मदत प्रत्येक या ठिकाणी 4 महिन्याला तुम्हाला 2,000 रुपये प्रमाणे हप्त्याद्वारे दिले जाते. असे 3 हप्त्यामध्ये 6,000 रुपये दिले जातात. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 16 हप्ते जमा झालेले आहेत. आता 17वा हप्ता कधी पडणार किंवा 17वा हप्ता कधी जमा होणार याबाबतची चर्चा सध्या शेतकऱ्याच्या दरम्यान सुरू आहे. तुम्हाला जर 17वा हप्ता मिळवायचा असेल तर काही तुम्हाला महत्त्वाचे कामं करणे गरजेचे आहे, ते तुम्हाला सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. तर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात 16 हप्ते जमा झाले असून 17वा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा कायम आहे. दरम्यान मागील महिन्यात म्हणजेच 28 फेब्रुवारीला पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 16वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला होता. यावेळी 21,000 कोटीहून अधिक रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात आली होती. तर आता 17वा हप्ता मे किंवा जून महिन्याच्या सुरुवातीला मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान 17वा हप्ता मिळण्यासाठी काही महत्त्वाचे कामं तुम्हाला आताच करावी लागणार आहेत, अन्यथा तुम्ही या हप्त्यापासून वंचित राहू शकता. तर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 17वा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला पहिलं काम म्हणजे ई KYC करणं हे गरजेचं आहे. ई KYC करणं हे अनिवार्य आहे. तसेच तुम्ही जमा केलेल्या कागदपत्रामध्ये कोणतीही चूक आढळल्यास तुम्ही PM किसान योजनेचा 17वा हप्ता मिळणार नाही. त्यासाठी योग्य ती माहिती भरा. तसेच तुमच्या बँकेचे खाते आधार कार्डशी लिंक करणे गरजेचे आहे. आधार कार्ड जर लिंक नसेल तर तुम्हाला या ठिकाणी 2,000 रुपयाचा जो 17वा हप्ता आहे तो मिळणं जरा कठीण आहे. त्यामुळं तुम्ही तुमचे जे काम आहेत ई KYC करणं, तसंच तुमचं बँक खात्याशी आधार कार्ड लिंक करणं, हे जे काम आहे तुम्ही या ठिकाणी ते करून घेणं गरजेचं आहे. तसेच या ठिकाणी दरम्यान पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मागील वेळी 6,000 रुपये जमा झाले होते. कारण राज्य सरकारचे 2 हप्ते आणि केंद्र सरकारचा 1 हप्ता असे मिळून शेतकऱ्यांच्या खात्यावरती 6,000 रुपये आलेले होते. ते प्रत्येक शेतकऱ्यांना आले असेल, ज्यांना कोण आले नव्हते त्यावेळेस त्यांना, ज्यांना कोणाला आले नसते त्यांनी या ठिकाणी कमेंट करायचे आहेत. प्रत्येक शेतकऱ्यांना या ठिकाणी PM किसान योजनेच्या एक हप्ता आणि आपलं म्हणजेच राज्य शासनाच्या 2 हप्ते होते आणि केंद्र सरकारचा 1 हप्ता म्हणजे PM किसानचा 1 आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा 2 असे 6,000 रुपये जमा झाले होते. मात्र यावेळी शेतकऱ्यांना खात्यात 2,000 रुपये मिळणार आहेत याची दक्षता या ठिकाणी शेतकऱ्यांनी घ्यायची आहे. तर मित्रांनो, PM किसान योजनेचा हप्ता कधी मिळणार हे मी सांगितलंच आहे व्हिडिओमध्ये.
जर कोणाला या ठिकाणी मागील PM किसानमधले कोणाला हप्ते मिळत नसतील किंवा काय कोणाला प्रॉब्लेम असतील तर आम्हाला कमेंट करून सांगू शकता. आणि तुम्हाला जर या ठिकाणी आणखीन अशाच पद्धतीचे व्हिडिओ अपडेट शेतकऱ्याविषयी नवनवीन योजनेविषयी माहिती पाहिजे असेल तर आपल्याला चॅनलला आता सबस्क्राईब करा. आणि इथून पुढं पण तुम्हाला अशीच लवकरात लवकर PM किसान योजना असो किंवा नमो शेतकरी योजना असो, म्हणजे शेतकरी महाराष्ट्रातील नवनवीन ज्या योजना येतात त्याविषयी आपल्या चॅनलवर तुम्हाला माहिती मिळणार आहे. त्यामुळे अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर आम्हाला या ठिकाणी कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पाहण्यात असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, अशाच माहिती इथून पुढे तुम्हाला पाहण्यासाठी. तर मित्रांनो, PM किसानचा 16 हप्ता मिळाला का नाही, शेतकऱ्यांनी काय करायचं? जर PM किसानचा जर हप्ता मिळाला नाही तर शेतकऱ्यांनी काय करायचं? तर एक मित्रांनो नंबर दिलेला आहे, नंबरवरती त्या ठिकाणी तुम्ही कंप्लेंट करू शकता, तुम्ही विचार किंवा चौकशी करू शकता. तो कोणता नंबर आहे तुम्ही या ठिकाणी मला कमेंट करून सांगू शकता, तुम्हाला जर नंबरची गरज असेल तर. तर मित्रांनो, नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.